Good morning. Knowledge Hub या चॅनलमध्ये मी प्रियांका मदने म्हणले आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत the importance of conversational skills. We know that words are so much important in conversation. Good words lead to the good relationship. Good words are very useful to build a strong and healthy relationship. It is also very important for your personal growth as well as your success. So there are some reasons which are involved in the importance of conversational skills. First one is effective communication. Second one is building relationship. Third one is growth and success in your personality. Fourth one is networking, and fifth one is related with your achievement, with your success and with your life. So how can we connect all these points in a very effective way? Why these things are very important? You know that when you are speaking to front person, that time you have to take care of your words. If your words are proper, appropriate, then only it will lead to your healthy conversation. If you are not speaking in a good way, that time no one will come to you. It is a very basic thing. ज्यावेळी तुम्ही संवाद करत असाल, संभाषण करत असाल, त्याच्यामध्ये जर तुम्ही योग्य शब्द वापरत नसाल, जर तुमची बोलण्याची शैली योग्य नसेल, तर तुमच्यापर्यंत कोणी येणारच नाही. आणि जर तुम्ही ॲरोगंट पद्धतीने एखाद्यासमोर बोलला असाल, तर त्याच्या माध्यमातून ती व्यक्ती पुन्हा तुमच्यापाशी बोलण्यासाठी येईल का नाही याची शाश्वती तुम्ही देऊ शकत नाही. त्याच्यामुळं जेव्हा जेव्हा कन्व्हर्सेशनल स्किलचा मुद्दा येतो, त्यावेळी तुम्ही हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपले शब्द असतात ते आपण खूप जपून वापरले पाहिजेत, कारण शब्दामधूनच आपण खूप सारी नाती निर्माण करू शकतो. जे मी याच्या अगोदरच्या मुद्द्यामध्ये सांगितलं की बिल्डिंग रिलेशनशिप, ज्यावेळी तुम्हाला एखादं नातेसंबंध जपायचं असेल, त्याच्यामध्ये जर तुमचे शब्द योग्य नसतील, तुम्ही एखाद्या व्यक्तीबरोबर चांगले बोलत नसाल, तर साहजिकच ते नातेसंबंध दृढ होणार नाहीत. तुमची बोलण्याची पद्धत योग्य नसेल तर साहजिकच तुम्ही ते नातेसंबंध खूप वेळेपर्यंत टिकवू शकणार नाही. दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये अशी येते की इमोशनल इंटेलिजन्स हा पण एक त्याच्यामधला असणारा महत्त्वाचा भाग आहे. त्याच्यामध्ये काय असतं, ज्यावेळी तुम्ही संवाद करत असता आणि संवाद हा कसा असतो, it is two way process.
Communication is two way process. त्याच्यामध्ये दोन व्यक्ती इन्व्हॉल्व असतात. त्याच्यामुळे जर तुम्ही फक्त एकट्यानेच बोलत गेला आणि जर दुसऱ्याचं ऐकूनच नाही घेतलं, त्याचा पण जो इफेक्ट होत असतो तो बॅड होत असतो. त्याच्यामुळं इमोशनल इंटेलिजन्स काय सांगतो? ज्यावेळी तुम्ही दुसऱ्या व्यक्तीबरोबर बोलत असता त्यावेळी तुम्ही त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे. त्या म्हणण्यातून तुम्ही त्यांना सपोर्ट केला पाहिजे. थोडीशी मोटिवेटेड जे वर्ड्स असतात, ज्याच्यातून त्या व्यक्तीला प्रेरणा मिळेल असे शब्द बोलले पाहिजेत. आणि जे असे शब्द जर तुम्ही बोलत असाल तर त्याच्यामधून जे आउटपुट मिळतं ते खूप युनिक असतं आणि त्याच्या माध्यमात.